गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी, राजा फोटो माझा काढ. <laughs> तर मंडळी, सगळ्यांना वेड लावणारे हा गुलाबी साडीवर कधीतरी रील करावा असं मला सुद्धा वाटत होतं. आज योग जुळून आला आणि थोड्याशा 2 स्टेप करून बघितल्या. <laughs> अहो, वानखेडेवर पण ते गाणं गाजलं तर आपण कोण हो? <laughs> तर मैत्रिणींनो, आजचा रंग आहे गुलाबी. ते रिफ्रेशिंग आणि मनाला रिलॅक्स करणारा रंग असतो ना हा. फुलं बघा किती छान. <laughs> ह्या रंगाविषयी ना इंग्रजीमध्ये 2 फ्रेजेस आहेत. पहिली आहे I am in the pink, म्हणजे मी मस्त फिट, हेल्दी आणि आनंदी आहे. आणि दुसरी आहे एव्हरीथिंग is rosy, म्हणजे माझं मस्त चाललंय, मी एकदम मजेत आहे. बघा किती मस्त आहेत ना या फ्रेजेस. तर बघा, हा मस्त गुलाबी लुक मी तयार केला आहे. नेहमीप्रमाणे माझी कॉटन सिल्कची प्लेन साडी आहे, त्याच्यावर कॉन्ट्रास्ट ब्लाऊज, ज्वेलरी आपल्या मनाप्रमाणे आणि मस्त लुक क्रिएट करायचा. आता सेम साडी तुम्ही एकदम सिम्पल पद्धतीने जर म्हणजे कमीत कमी दागिने घातले तर ऑफिसमध्ये पण वेअर करू शकता. ह्याच्यावर आणखीन थोडी हेवी ज्वेलरी घातली म्हणजे आपण म्हणतो ना नट्टापट्टा, <laughs> तर गरब्याला पण चालेल, घरात पण छानपैकी वेअर करू शकता. त्यामुळे वेगवेगळे लुक क्रिएट करा मैत्रिणींनो, क्रिएटिव्ह व्हा. <laughs> तर आपल्या प्रत्येक व्हिडिओमधून आपण काही ना काही शिकत असतो, कारण या व्हिडिओचा उद्देशच हा आहे की आपल्यामध्ये छान सकारात्मक बदल घडवायचे. तर आज ह्या गुलाबी रंगाकडनं आपण काय शिकूया? आपल्या स्वभावामध्ये तो आल्हाददायकपणा, ती आपुलकी आणूया आणि आपण नेहमी म्हणूया I am in the pink, everything is rosy. आणि ही नवरात्र छान उत्साहात आणि आनंदात साजरी करूया. <laughs> रूपे सुंदर सावळा गे माये, सावळा गे माये. तर मैत्रिणींनो, पुढचा रंग आहे जांभळा. जांभळा रंग हा भक्ती, श्रेष्ठता, कलात्मकता, विपुलता आणि समृद्धीचं प्रतीक आहे. तसेच हा रंग भव्य आकांक्षा आणि स्वप्नांचं पण प्रतीक आहे. तर आजच्या ह्या जांभळ्या रंगाचा लुक मी क्रिएट केलाय. माझी ही गिनी कॉटनची साडी, ही बघा गिनी, हे जे दिसतात ना टिकल्या, आणि त्याच्यावरती कॉन्ट्रास्ट ब्लाऊज, ज्वेलरी आपल्याकडे जी काही अवेलेबल असेल ती मिक्स अँड मॅच करून त्याच्यावर घातली आहे. मस्त फुलं बघा <laughs> आणि असा छान लुक क्रिएट केलाय.
परत तीच ट्रिक आहे. तुम्हाला जर ऑफिस लुक करायचं असेल तर ह्याच्यावर कमीत कमी सिंपल असे छोटे अगदी नाजूक दागिने घालून ऑफिस लुक क्रिएट करा. अजून garba look करायचा असेल तर भरपूर हेवी दागिने घाला. <laughs> आणि घरात तर आरामात ही साडी वेअर करू शकतो, एकदम कम्फर्टेबल असतात ह्या साड्या. <laughs> मला तर अशाच साड्या खूप आवडतात. तर मैत्रिणींनो, ह्या नवरात्रीत 9 रंगाचे 9 लुक मी तुम्हाला दाखवले. आपण जास्तीत जास्त कल्पक कसं व्हायचं, क्रिएटिव्ह कसं व्हायचं आणि स्वतःला जास्तीत जास्त प्रेझेंटेबल कसं करायचं हे आपण शिकत असतो. पण त्याचबरोबर मी तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट सांगितली, स्वतःला प्रेझेंटेबल तर बनवाच, पण स्वतःला आतून बदला, स्वतःवर काम करा, जास्तीत जास्त सकारात्मक राहण्याचा प्रयत्न करा. एखादी डायरी मेंटेन करा, एक कोणते विचार आवडले असतील ते लिहून काढा, कोणता विचार आपण खरोखर त्याच्यावर काम करू शकतो ह्याचा नक्की विचार करा. तर मैत्रिणींनो, आपला हा प्रवास असाच सुरू राहणार आहे. स्वतःमध्ये छान छान वेगळे वेगळे बदल कसे करायचे आणि ते अमेझिंग रिझल्ट्स अनुभवायचे. तर आता आपण खूप बदललोय, आपल्यामध्ये छान असे बदल झालेत, तर सर्वांवर छान भरभरून प्रेम करायचं आणि आपल्या वागण्यातनं सगळ्यांना आनंद आणि आनंदच देऊया आणि ही नवरात्र अगदी आनंदाने उत्साहाने साजरी करूया. तुम्ही कोणत्या कोणत्या प्रकारच्या साड्या नेसल्यात, काय काय धमाल केली, कोणते कोणते लुक क्रिएट केलेत, नक्की कमेंट करून मला सांगा. आणि नवरात्रीचे 9 रंग हे माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडले असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.